बोलत नाही. आजच्या या मेळाव्याप्रसंगी, प्रशिक्षणाप्रसंगी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. गोपनीय अहवाल आणि मतदायित्व हे जे आपलं टपाल आहे, गोपनीय अहवाल सर्व शिक्षकांचे मुख्याध्यापकांनी दोन दिवसामध्ये मला सर्वांचे कलेक्ट करून माझ्याकडे देण्याची गरज आहे. कारण गेल्या वर्षी मला आता आपले केंद्रीय मुख्याध्यापक टिप्पर सर नाही, त्यांनी कालच आपल्याला ग्रुपवर टाकलेले बघा, तीन फॉर्मॅट टाकले. एक म्हणजे शालेय पोषण आहार वार्षिक उपयोगिता दोन हजार बावीस तेवीस आणि तेवीस चोवीस, पण सध्या आवश्यकता आहे तेवीस चोवीसची. बावीस तेवीसचं जरी कुणाचं राहिलेलं असेल पाठीमागं तर राहू द्या.
सूर्यवंशी सर, त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आपलं प्रशिक्षण हे आहे. या प्रशिक्षणामधून गेल्या वर्षीचा आपण जर मेळावा पाहिला, तालुका आपला केंद्रस्तरीय मेळावा खूप छान झालेला होता. इयत्ता पहिलीचे जे मुलं येणार आहेत ते अंगणवाडी अंगणवाडीमधून येणार आहेत ते, आणि ते मुलं आता परिपक्व परि परिपूर्ण होऊन येणार आहेत आपल्याकडे. दोन हजार सव्वीस पर्यंत आपणाला इयत्ता तिसरीपर्यंत विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न असला पाहिजे. तर ही त्याची पहिली पायरी आहे आपली या वर्षीची. म्हणजे पहिलीतलं मुलं हे आपलं परफेक्ट, तो वाचन गणन क्रिया करूनच येणार आहे. त्यासाठी आपला सुद्धा फार भार कमी झालेला आहे. आपण पहिलं आपण बोलत होतो की मुलांना काहीच येत नाही, पाठीमागच्या वर्गात काही शिकवत नाहीत, पण तसं आता होणार नाही. इयत्ता पहिलीचं मुलगा हे संपन्न होऊनच आपल्याकडे येणार आहे. तर त्या मुलाला आपल्याकडे आल्यानंतर उत्साह वाटला पाहिजे. त्याचं स्वागत अशा प्रकारे आपण करायचं, जल्लोषात मध्ये करायचं. गाडी गाडीमध्ये त्याला बसवा, फुले फुलांची आरास करा, बैलगाडी सजवा. गावागावामध्ये ज्यावेळेस आपले मेळावे होतील शाळापूर्व तयारीचे, आज तारीख आपली ठरली वाटतं तेवीस तारखेला काहीतरी आहे, तर तेवीस तारखेमध्ये प्रत्येक गावामध्ये असा उत्साह झाला पाहिजे.
हा सर.
मागच्या दोन वर्षापासून हा शाळा पूर्व तयारी मेळावा घेतोय. आज दोन वर्षापूर्वी जेव्हा आम्ही जिल्हा स्तरावर दहीफळे सर, मी आणि कुंटेकर सर होते, जिल्हा स्तरावर इतका मस्त खूप छान झाला होता. त्यावेळेला बी डी ओ साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं होतं. त्याच्यानंतर आपल्या केंद्रामध्ये बऱ्याच ठिकाणी खूप सुंदर असे मागच्या वर्षी पण शाळा स्तरावर मेळावे आयोजित झालेले आहेत. कुंटेकर सरांनी सांगितलं की सत्तर टक्के भाग पूर्ण झालेला आहे, राहिला तो भाग फक्त वीस टक्क्याचा, तर त्याच्यामध्ये मी दहा टक्के उरकते. तर आपल्याला काय करायचं याच्यामध्ये, तुम्हाला सी पी एस वर लिंक पाठवण्यात येईल, प्रत्येक शिक्षकाने ती लिंक भरून घ्यायची. आज प्रश्नमंजुषेची लिंक आहे आणि शाळानिहाय विकासपत्र आणि शाळेतील पहिलं पाऊल ही पुस्तिका या ठिकाणी वाटप करण्यात येईल लगेच. तर जेव्हा आपल्याकडे विद पहिलीमध्ये विद्यार्थी प्रवेशित होतो, प्रवेशित झालेला बालक, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या विकासपत्रानुसार जे सात मुद्दे आहेत त्याचा आपल्याला त्याच्या जे टॅली करायचे थोडक्यात की समोर तो विद्यार्थी कसा आहे, त्याचा शारीरिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिक, भावनात्मक, भाषिक विकास, गणनपूर्व तयारी कशी आहे, ह्या सगळ्या बाबींचा ह्या सात मुद्द्यांना धरून आपल्याला शाळा शाळा स्तरावर त्यावेळेला तो विद्यार्थी कुठपर्यंत आहे तो पाहायचा आहे. त्याला काही तुम्हाला सर्वांना परिचितच आहे की आपल्याला त्याला काही मार्क वगैरे द्यायचे नाही, इमोजीच्या माध्यमातून तो कुठं आहे तो फक्त आपल्याला पाहायचा. आपल्याला हे आता दोन शाळा पूर्वतयारी मेळावे घ्यायचे आहेत. पहिला मेळावा घेणार आहोत आपण आता लागलीच बावीस तेवीस जसं ठरलं आपलं नियोजन केंद्रात त्याप्रमाणे, आणि दुसरा मेळावा आपल्याला घ्यायचा आहे तो जूनमध्ये पहिल्या आठवड्यातच. मग ह्या दोन आठवड्याच्या दरम्यान आपल्याला काय करायचंय, तर ह्या दोन आठवड्याच्या दरम्यान आपल्याला माता पालकांचा आपण पूर्वी तयार पण केलेले आहेत, ती लिंक पण आपण भरलेली आहे मागे, मोहल्ला निहाय, गट निहाय किंवा वार्ड निहाय आपल्याला ते गट तयार करायचे आणि त्या त्याच्यामध्ये एक लीडर लीडर माता त्यांच्यामधनं निवडायचे. त्या लीडर माताचं खूप महत्त्वाचं काम असणार आहे. जेव्हा तुम्हाला हे शाळेतलं पहिलं पाऊल हे पुस्तिका देण्यात येणार आहे, याच्यामध्ये बघा समजा सात महिलांचा आपण एक गट तयार केला तर त्यात त्यातली एक आपण लीडर माता जिच्याकडे की बाबा ती तंत्रस्नेही आहे, ती इतर महिलांना, इतर माता पालकांना सामावून घेऊ शकेल आणि आपल्या शाळेचा प्रवेश कसा वाढेल. शाळा पूर्व तयारी मेळाव्याचा उद्देशच हा आहे की इंग्रजी माध्यमांकडे जाणारे विद्यार्थी आपल्या मराठी माध्यमांकडे वळाले पाहिजे. आणि मला वाटते बरेच अंशी आपण मागच्या दोन वर्षामध्ये आपला तो सफल पण झालेला आहे. तर याच्यामध्ये ह्या शाळेतील पहिले पाऊल या ह्याच्यामध्ये इथं बघा क्यू आर कोड आणि ते दिलेले आहेत. लीडर मातांनी काय करायचं, ते क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. त्याच्यामध्ये बरेचसे उपक्रम कृती आहेत, त्या कृती त्या इतर मातांकडनं करून घ्यायच्या, म्हणजे आपलं काम हलकं होणार आहे. त्यांना मदत करणार आहे ते आपल्या अंगणवाडी ताई. आणि त्यांनी किती भेटी दिल्या आहेत त्या भेटीचं इथं नियोजन आहे. प्रत्येक भेट दिल्या की त्यांनी तिथं एक राईट करायची, म्हणजे लक्षात येईल की इतक्या भेटी झाल्या आणि इथपर्यंत तो विद्यार्थी गेला. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो विद्यार्थी आपल्यापर्यंत असणार आहे. हे यातनं साध्य करायचं आहे. बाकी एवढं.
पूर्वी आपले जेव्हा पहिलीमध्ये प्रवेश झाले त्यावेळेस ते प्रवेश खूप वेगळ्या पद्धतीने होत होते. जन्मतारीख अंदाजे असायची किंवा त्याला शाळेत घ्यायचंय का नाही हे कसं ठरवलं जायचं, त्या गुरुजीच्या समोर त्या मुलाला उभा करायचं, उजव्या हातानं डावा कान पकड, डाव्या हातानं उजवा कान पकड, त्याला ते कान सापडला की हा पाठवर झाला, त्याचं नाव घ्या. पण तसं नाही, त्यावेळेस ते ठोकताळे होते, कुणाला जन्मतारीख सांगता येत नव्हती. आपल्या सुद्धा जन्मतारखा बऱ्याच चुकीच्या आहेत. आजचं सगळं युग हे बदलत चाललेलं आहे. विद्यार्थी आपल्या एक पाऊल पुढं आहे, पण त्यांना ओळखायचंय कसं, त्यांना ओळखणं महत्वाचं आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये जे सात टेबल आहेत त्या सात टेबलमध्ये पहिला टेबल आहे त्याचा शारीरिक विकास. जेव्हा आपण त्याचा शाळेमध्ये प्रवेश करतो तेव्हा जसं उजव्या हातानं डावं कान आणि डाव्या हातानं उजवं कान पकडून आपण त्याचं एक वय ठरवत होतो, पण फक्त वय ठरवून उपयोग नाही, जमत नाही. आज एक प्रकारचं एंट्रन्स आहे त्या मुलाचं. पहिलीला सुद्धा प्रवेश घ्यायचा म्हणजे थोडक्यात त्याचं एंट्रन्स असल्यासारखं आहे. आणि त्याच्यामध्ये शारीरिक विकास, मग त्या शारीरिक विकासामध्ये त्याला काय काय करता येतात, त्याच्यामध्ये काय सुप्त गुण आहे. दोरीवरच्या उड्या मारणे, आपण त्याला सांगितलं दोरीवरून उड्या मार, तर त्याला दोरीवरून उड्या अचूक मारता येतात का, का तो पाय अडकून पडतो. दोन्ही हाताच्या साहाय्याने चेंडू वर फेकणे, परत कॅच करणे, एखाद्या भीतीला चेंडू मारणे, म्हणजे आपण जसं या पद्धतीने बघत होतो तर ती पद्धत नाही. त्याचे सर्व अवयव, त्याचे हात पाय हे सर्व व्यवस्थित वाढ झाली आहे का, त्याचप्रमाणे त्याच्या बुद्धीची किती वाढ झाली आहे, आपण दिलेली सूचना त्याला किती समजते, आपण दिलेल्या सूचनेप्रमाणे तो करतो का, ही सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला त्याच्यामध्ये तपासायचं आहे. बौद्धिक विकासामध्ये शारीरिक विकासानंतर बौद्धिक विकासामध्ये त्याला सूचना समजतात का, त्याला एखाद्या गोष्टीचं लहान मोठेपण सांगता येतं का, जवळ लांब सांगता येतं का, उंच आखूड सांगता येतं का, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. दरवाजा कसा आहे, खिडकी कशी आहे, या.
बाबतीत त्याला किती ज्ञान आहे, त्याचं बौद्धिक क्षमता किती आहे, ही सुद्धा आपल्याला त्याला तपासायची आहे. कारण बौद्धिक क्षमता ही वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षामध्ये तो घरी जो वावरतो त्या घरच्या सर्व वातावरणातून, घरच्या बोलण्यातून सुद्धा त्याची बौद्धिक क्षमतेचा खूप विकास झालेला असतो. पण आपल्याला ती या ठिकाणी त्याची बौद्धिक क्षमता सुद्धा तपासायची आहे. त्यानंतर भाषा विकासाच्या बाबतीत भाषा विकासाच्या बाबतीत त्याची जी भाषा हे किती आहे, तर तो शाळेत न येणारा मुलगा सुद्धा सांगू शकतो की हे दोन आहे, हे किती बोट आहेत, हे तीन बोट आहेत. त्याला नाही सांगता आले तर तो मोजून सांगेल. म्हणजे त्याला संख्या ज्ञान थोडक्यात किती आहे ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तपासायचं आहे.